Rahaupdatenews.
Unmesh Patil मित्र परिवार व युवा सेनेच्या दहीहंडीने चुकवला चाळीसगावकरांच्या काळजाचा ठोका. सात थर लावीत गोविंदा पथकांचा थरथराट. सर्वधर्मीय गाण्यांवर सर्व धर्म समभावाचे दहीहंडी महोत्सवात अनोखे प्रदर्शन. श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त सालाबादप्रमाणे यंदाही माजी खासदार उन्मेष पाटील मित्र परिवार व उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा सेनेच्या वतीने चाळीसगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर चाळीसगावकरांनी मानाची दहीहंडी महोत्सव दोन हजार चोवीस मध्ये परिसरातील नेताजी पालकर चौक आरंभ गोविंदा पथक, महावीर मित्र मंडळ गोविंदा पथक, राहुल पॉइंट जिद्दी ग्रुप, शिवकन्या गोविंदा पथक यांच्यासह विविध पथकांनी सात थर लावण्याचा केलेला प्रयत्न समस्त चाळीसगावकर यांच्या काळजाचा ठोका चुकवून गेला. अखेर नेताजी पालकर चौक पथकाच्या कुमारी कीर्ती जाधव गोविंदाने हजारोंच्या साक्षीने विजयी सलामी दिली. यावेळी सर्व धर्मीय गाण्यांवर सर्व सर्व धर्म समभावाचे अनोखे प्रदर्शन. छत्रपती शिवाजी महाराज चौकात माजी खासदार उन्मेषदादा पाटील मित्रपरिवार व युवा सेनेच्या वतीने यावर्षी दोन लाख बावीस हजार दोनशे बावीस रुपयांची सर्वाधिक बक्षीस व आकर्षक असलेली ट्रॉफी उत्तर महाराष्ट्रातील मानाची दहीहंडी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यंदाचे दहीहंडी महोत्सवाचे सलग सातवे वर्ष होते. या वर्षाच्या दहीहंडी महोत्सवात सर्वधर्मीय गाण्यांच्या तालावर सर्व धर्म समभावाचे प्रदर्शन करीत अनोखा दहीहंडी महोत्सव साजरा करण्यात आल्याने हा महोत्सव चाळीसगावकरांनी जणू मनात साठवून ठेवला. दहीहंडीचा नेत्रदीपक सोहळा छत्रपती शिवाजी महाराज चौकात डीजेच्या तालावर गोविंदा गोपाळाचा गजर करीत सायंकाळी सात वाजल्यापासूनच मानाची दहीहंडी फोडण्यास चुरस वाढू लागली. गोविंदांवर आकाशातून बरसणाऱ्या वरुण राजाच्या श्रावणी जलधारांचा होणारा अभिषेक, उंचावर बांधलेल्या दहीहंडीच्या उंचीच्या थरांचा अंदाज घेत गोविंदा पथकांनी मानाच्या दहीहंडीला विजयी सलामी दिली. या पथकांचे स्वागत माजी खासदार उन्मेषदादा पाटील, उमंग महिला समाजशिल्पी परिवाराच्या संस्थापिका संपदाताई पाटील यांच्या वतीने करण्यात आले होते. पोलीस प्रशासन, अग्निशमन विभाग, विविध विभागांचे अधिकारी, पदाधिकारी यांच्या आयोजकांच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.